स्वागत. आमचे नेते, विधान परिषदेतील गटनेते माननीय आमदार प्रवीण दरेकर, माझे सहकारी ओमप्रकाश चव्हाण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी आदरणीय प्रवीण भाऊंना विनंती करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं.
सन्माननीय नवनाथ वनजी, ओमप्रकाश चव्हाण, उपस्थित पत्रकार मित्रांनो, काँग्रेसचं धोरण किती दुटप्पी आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडोचं नाटक करतात, जे अयशस्वी होते, आणि दुसऱ्या बाजूला त्यांचाच काँग्रेस पक्ष भारत तोडोची भाषा करताना उमेदवारी देताना दिसतंय. आपण बघाल, अकोला विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये साजिद खान पठाण याला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे आणि याच्यावर सोळा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मागच्या ॲफिडेव्हिटमध्ये आठ गुन्हे त्याच्यावर होते, म्हणजे आठचे डबल सोळा झाले आणि त्याच्यामुळे काँग्रेस हा भारत जोडो नाही तर भारत तोडोला डोक्यावर घेणारा पक्ष झालेला आहे. काँग्रेस का हात दंगा दंगेबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते.